नमस्कार, आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि हेल्दी टेस्टी अशी तिळगुळवडी बनवणार आहोत. तर चला मग ही तिळगुळवडी कशी बनवायची ते आता बघू. तर तिळगुळवडी बनवण्यासाठी इथे मी अनपॉलिश असे अर्धी वाटी तीळ घेतलेत, आपल्याला ते भाजून घ्यायचेत. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतले, साल काढून घेतले आणि दोन्ही साहित्य अर्धी अर्धी वाटी आहे, म्हणजे एक वाटी झाले ते. तर त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे. आता आपण तीळ भाजून घ्यायचेत. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती छान तडतडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजायचे. बघा, तीळ तडतडायला लागले. तर आता तीळ थंड होऊ देऊ. तोपर्यंत शेंगदाण्याचा जाडसर कूट तयार करून घेतला आहे आपण. तर अगदी बारीक कूट करायचा नाही. त्यानंतर आपण तिळाचासुद्धा जाडसर कूट तयार करून घेतला इथे. त्यानंतर कढईमध्ये चमचाभर तूप घातलं आहे, गूळ घातलं एक वाटी आणि अगदी थोडंसं आपण 2 ते 3 चमचे पाणी घातलं आहे आणि थोड्याच वेळात बघा त्यावर छान बुडबुड येत आहे. आता पूर्वतयारी म्हणून एका प्लेटला आपण तूप लावून घेतोय. आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपल्याला गुळाचा पाक वगैरे असं काही करायचं नाही, तर गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आणि आता आपण त्यात थोडीशी जायफळ पावडर घालून घेतली, त्यानंतर वेलची पावडर घातली आणि आता आपली वडी खुसखुशीत येण्यासाठी अगदी 2 चिमूट आपल्याला यात खाण्याचा सोडा घालायचा आहे. सर्व छान ढवळून देऊ आणि त्यानंतर शेंगदाणा आणि तिळाचा जो कूट आहे तो आपण त्यात घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि एकसारखं हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर ह्या मिश्रणाचा छान गोळा होईपर्यंत आणि कढई सोडीपर्यंत आपल्याला हे मिश्रण असं परतत राहायचं आहे. तर बघा, आता कढई सोडायला लागलं आणि गोळा तयार व्हायला लागला आहे. आपण गॅस बंद केला आहे आणि डिशमध्ये थोडेसे तीळ आणि शेंगदाणे घालून घेतले आणि त्यावर हे मिश्रण काढून घेतले. आता एखाद्या वाटीच्या किंवा चमच्याच्या साह्याने आपल्याला हे प्लेन करून घ्यायचे. आता वरच्या बाजूने देखील थोडेसे तीळ शेंगदाणे आपण घालून घेतले आणि वाटीला थोडासा तुपाचा हात लावून आपण हे मिश्रण छान प्लेन करून घ्यायचे आणि 5 मिनिटांनंतर सुरीच्या साह्याने आपण इथे कट मार्क घ्यायचे. तर हव्या त्या आकारात आपण हे कट घेतले तरी चालतील. आणि पुन्हा 15 ते 20 मिनिट आपण सेट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. 15-20 मिनिटांनंतर बघा, वड्या अगदी छान मोकळ्या झालेल्या आहेत.
बघा, अशा छान वड्या ह्या तयार होतात आणि अतिशय खुसखुशीत आहे. गुळाचं म्हणजेच गोडाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर मग अशा ह्या हेल्दी टेस्टी तिळगुळाच्या वड्या आपणही नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.